सिया बघा, रुकुमाई. बागेतल्या फुलांची सगळे आपले देवपूजा केली, मस्त वाटायला लागले बघा. फुल आहे पिंक वालं, इथं व्हाईट वालं फुल आणि हातात पिंक वाल्या फुलाच्या हातात येलो वालं फुल. जण लागल्यात कपडे माझी व्यवस्थित करायला. बघा बुके, बघा बुके. आणि आज सगळेजण उपवास धरला की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आज आहे आषाढी एकादशी, तर तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. आणि आज सगळेजण उपवास धरला की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपली सगळी हे फॅमिली, तुम्ही पण धरला असणार आहे, पण कमेंटमध्ये सांगा कोण कोण. आणि आम्ही पण सगळ्यांनी धरला आहे उपवास. आणि आता मम्मी सगळं बनवायला लागले. आणि आषाढी एकादशीची एक मजा असते, एकतर माहोल एक भारी असते घरातला, म्हणजे एकदम पॉझिटिव्ह असते वाईब. आणि शाबू वगैरे बनते तर आणि जरा मजा येते. शाबू तर फेवरेट असते, मला वाटतं जास्त लोकांचा शाबू फेवरेट असते. ज्यांनी जास्त उपवास करतात त्यांचा जरा शाबू कमी कमी फेवरेट होत येते, कारण की रोज शाबू खायला लागते त्यामुळं. पण अशा टायमाला सगळे शाबू, मग ते शेंगदाण्याची आमटी असत्या. आणि शेंगदाण्याची आमटी आपल्याकडे इकडं बनते. शेंगदाण्याची आमटी कशी असत्या आणि लिंबू वगैरे पिळून पेत्यात किंवा असं. सो तुम्ही शेंगदाण्याची आमटी तुमच्यात बनत्या का नाही मला जरा जाणून घ्यायचं आहे, त्यामुळे मला नक्की सांगा तुम्ही की शेंगदाण्याची आमटी बनत्या का नाही किंवा तुम्ही कधी पिलाय का नाही असं उपासाच्या दिवशी. फॅन रडायला लागला परत, काय तर काय झालं काय माहिती. इथं सिया बसल्या बघा, रेडी होणार आहे सियासाठी. हे बघा, हे काल रेंटवरून ड्रेस घेऊन आलोय सियासाठी आणि विहानसाठी पण आणलाय. आज नंतर जरा थोडा उशीर त्यांनी दोघं जण रेडी होणार, तेव्हा पण तुम्हाला मी दाखवतो आणि शूट वगैरे करणार. आता तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मी नमे मी नमे नमे म्हण मी कमेंट वाचेन. मी नमे काय होतं. सो चला आता तुम्हाला दाखवतो आजची आपली देवपूजा कशी स्पेशल झाली अजून आणि मम्मी बनवायला काय. चला, बागेतल्या फुलांची सगळे आपले देवपूजा केली, मस्त वाटायला लागले बघा. रांगोळी वगैरे काढले. ते गुलाब आहे, गुलाब गुलाब. मम्मीची सगळ्यांसाठी शाबूची तयारी. हे बघा सकाळ सकाळी पप्पांनी काय काय आणले. हे खुडा आहे शेंगदाण्याचा आणि आमटी पण बनवा शेंगदाण्याची, मग संध्याकाळी बरं संध्याकाळी बनवा.
ते आत्ता नाही, संध्याकाळी.
आणि हे बघा सगळे चिप्स वगैरे पप्पांनी घेऊन आल्यात आणि आता हे जर बनवायचं सुरू आहे. मग नंतर आम्ही सगळेजण नैवेद्य देणार. पहिला नैवेद्य ठेवलाय, फक्त शाबूचा ठेवायचा.
नैवेद्य तिथं ठेवलाय आता, फक्त शाबू करायचं.
हे बघा नैवेद्य ठेवला, फक्त शाबूच ठेवायचा. हे सगळ्यांची प्लेट रेडी शाबूची. बघा आज काय काय आहे. कढी काय म्हणतात त्याला, कोथिंबीर, दही, शाबू, पापड, शेव, ही काय चिवडा आणि राजगिरा, बटाट्याचा किस.
हे बटाट्याचा किस आहे. हा, किस.
सो या तुम्ही पण फराळ करायला. चला माझं तर झालं, इथं बाकीचे सगळेजण बसले आहेत बघा. विहान सिया पण सुरू आहे. सिया दोघांचा पण उपवास आहे, विहान सियाचा है ना.
सगळ्या
आज कुणाचा आपल्यात सोडला नाही, सगळ्यांचा उपवास आहे, है की नाही.
स्वयंपाक केला नाही, शाबू.
शाबूचा आज आहे ना, म्हणजे लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांचा उपवास आहे आज.
काय खाल्लं ते?
हे बघा या चिटुकल्यात आपण, हे चिटुकलू वा कसं लागले काय तोंड बघ.
रडतंय लाडूसाठी.
तर काय जाता बघा कोण तर बसले खिचडी शाबू वा पापड लाडू खायला. बघा बुके, बघा बुके किती जबर भारी, किती भारी फुल आले बघा, एकदम गट्टाच्या गट्टा. हा हा वा वा, बघितल्या बघितल्या वर प्रसन्न झालं, एक नंबर वाटलं. आणि
बघा, हे कमल सारखं दिसते हे फुल.
वाव कमासारखं. हे बघा इथे एक फुल आहे पिंक वालं, इथं व्हाईट वालं फुल आणि हातात पिंक वाल्या फुलाच्या हातात येलो वालं फुल.
हे बघ.
ए, इकडे विहान, विहान बघा तो पण दाखवत थांबा विहानला. हे बघा बघून घ्या पहिला फुल किती भारी आले. तुम्ही पण लावा, हे पावसाळ्यात लय भारी येते. अरे बघा गाईस कसे दोघ जण नटले आवरल्यात.
असा हात ठेव. या ना बघ आहे दीदीने कसं ठेवला हात बघ.
आता ह्यांचा फोटोशूट सुरू आहे, व्हिडिओ सुरू आहे. सिया बघा रुक्माई, विठ्ठल रुक्माई शूट करून करून हा. सो गाईस तर चला आता फराळाचा वेळ झाल्या आणि आता आम्ही सगळेजण मिळून फराळ करणार आहे. ए थांब बाय नाही अजून. तर सकाळी शेंगदाण्याची आमटी केली नव्हती मी, जसं सांगितलेलं तुम्हाला, त्यामुळे दाखवता आलं नाही. आत्ता केलं मी तुम्हाला आत्ता दाखवतो. तर चला दाखवतो. आणि मग आम्ही आणि उपवास आजचा उद्या सुटणार आहे. सो ज्यांना ज्या उद्या सुटणार आहे आणि शेंगदाण्याची आमटी ज्यांना माहीत आहे त्यांना तर माहीतच आहे, ज्यांना माहीत नाही त्यांनी बघून घ्या कसं असते. चला आज ही पण आहे काय, हे बघा गाईस, हे आहे शेंगदाण्याची आमटी, रस्सा असतो शेंगदाण्याचा हे ना. सो हे एकदम लिंबू पिळून प्यायला एवढं भारी लागते.
जसं पाणीपुरीचं पाणी असते तसं.
हा जसं पाणीपुरीचे पाणी असते तसंच सेम ॲज it is. काय खायला आलंय का? शेंगदाण्याची आमटी, शाबू, हे काय वरीचा भात
दोन हा वरीचा भात.
आणि हे पापड चिवडा आणि तळलेली मिरची.
हा, हे मिरची तळलेली.
वाव आज मस्त मजा येणार आहे खायला सगळेजण. सो चला, हा माझा कप्पा आहे कपड्याचा आणि इकडं बघा दोघी जण लागल्यात कपडे माझी व्यवस्थित करायला, कारण की मला घाईत मी कसे पण टाकून जातोय कपडे, मला अशी सवय लागली आता. <laughs> काय वेळच मिळत नाही व्यवस्थित ठेवायला. म्हणजे ठेवतोय घडी करून, पण कधी कधी घाईत असल्यामुळे ठेवतोय, मग ते असं हे होऊन जातं, चोळगटलेलं झालं. ते आता इस्त्री करायची आणि परत व्यवस्थित. आता घडी करून मम्मी आणि दीदी व्यवस्थित ठेवायला लागल्यात. हे बघा पूर्ण कप्पाच मोकळा गेला. हे असा कप्पा आहे उघडा, त्यामुळं मी लई लक्ष देत नाही, ठेवून टाकतोय आत्ता असंच तात्पुरतं. त्यांच्या दोघींचं चालू आहे, लगेच लागले. आत्ताच विषय झाला आणि लगेच लागले. पण एकदा कोऱ्या मुली एक दिवशी, ते एक दिवस आज झाला. काय चला मग आजचा मस्त दिवस गेला, आपल्याला भारी वाटलं. आज जरा कामं पण झाली आणि सगळे मस्त शाबू खिचडी वगैरे सगळं खाल्ले. सो आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye. इथं आहे रे, इथं आहे, इथं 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 इथं, हां इथं, बाय.